चालत चालत जाऊया, कारण का फुल दमलो आहे आणि चढण खूप आहे. घरूनच पनीरची भाजी, चपाती वगैरे आणलेली, पण पाऊस आला इथून. या चढ उतारातून पण आपण मस्तपैकी जाऊ, काय टेन्शन नाही. जरा पाणी पीत पीत जरा पाण्याची बॉटल घेऊया एक पुढे. तर रामकृष्ण हरी, भेटूया पुढे आता. तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या marathi mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज आपण निघालेलो आहे पंढरपूरच्या वारीसाठी. तर आज पालखी बहुतेक नातेपुतेला असेल, नातेपुतेवरून पुढे जाईल. तर आज आपण आपल्या घरातून निघतोय. तारीख आहे 1. तर आता सगळं काय पॅकअप वगैरे झालेलं आहे, बॅग वगैरे पॅक केलेली आहे आणि आपण जाणार आहे आपल्या सायकलवरून. बघू शकता या सायकलवरून आपण जाणार आहे. तर सर्व काय लावून वगैरे घेऊ. इथे एक मॅट लावला आहे आपल्याला कुठे झोपायला वगैरे लागला तर, आणि पाठी बॅग वगैरे लावून घेऊ. बाकी पुढे कॅमेरा लावण्यासाठी प्लस लाईट आहे, मोबाईल लावण्यासाठी स्टँड आहे. तर सर्व काय केलेलं आहे. पिल्लूची अजून आंघोळ झाली पण कपडे नाही घाललेले. अरे आता या साईडला आपली बॅग वगैरे पॅक झालेली आहे, सगळे कपडे वगैरे भरलेले आहेत, खायचे आयटम घेतलेले आहेत. याच्यामध्ये हा एक डबा आहे, आतमध्ये एक डबा आहे, हा चटणीचा डबा आहे. खूप काय काय असं दिलेलं आहे बायकोने. ते लोक उद्या येणार आहेत. उद्या निघाल ना तुम्ही? उद्या नाही, इथून उद्या जातील डोंबिवलीला आणि परवा ट्रेन आहे त्यांची, ट्रेनला येते ते लोक. तर निघूया आता आपण, आपल्या बॅग वगैरे लावूया आणि भेटूया खाली. ऑल सेट झालेला आहे. इथे बॅग वगैरे लावलेली आहे, बघू शकता मस्तपैकी स्पीकर लावलेला आहे, कॅमेरा इथे लावलेला आहे. 360 आपण आज कॅरी करणार आहे, कारण का ड्रोन तिकडे अलाउड नाही, त्यामुळे ड्रोन काही घेतच नाही आता. फक्त हा असा पॅकअप आहे, सगळा सेटअप आहे आपला. तर मस्तपैकी आता जाऊया खाली. फायनली सगळं आपलं ऑल सेट झालेलं आहे. आता नारळ फोडू आणि आपल्या प्रवासाला पंढरपूरच्या दिशेने सुरुवात करू. तर चला, रामकृष्ण हरी.
दिसत नाही पप्पा तुम्ही. दिसत नाही त्याच्यात.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आता आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करायची आहे. तर आता निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेने. आता बघूया पहिला हॉल्ट कुठे घ्यायचा, किती आपण दमू त्याच्यावरती डिपेंड आहे किती पुढे जाऊन आपण हॉल्ट वगैरे घ्यायचा. तर आता इथून निघूया आणि बघूया आता पुढे कुठे काय कसं काय आपलं जर्नी राहते ही पूर्ण शेवटपर्यंत. पेण ते पंढरपूर हा कमीत कमी एक 350 किलोमीटरवरचा प्रवास असेल, 320 ते 350 वगैरे असं काहीतरी आहे हा प्रवास. तर जाऊया, आपली सायकल वगैरे सगळं काय रेडी आहे आणि आपल्या फॅमिलीला करूया बाय बाय. तर चला बाय बाय आणि भेटूया आता पुढे. रामकृष्ण हरी. एक 4-5 किलोमीटर आलो आहे, जवळपास शेण्याजवळ पोहोचले आपण, शेण्याजवळ. आणि वातावरण पूर्ण एकदम मस्त आहे आता सध्या, पाऊस वगैरे नाही आहे म्हणून बरं आहे. पाऊस आला तर वाट लागेल, पूर्ण भिजून जायला होईल.
जवळपास 5 ते 6 किलोमीटर आलो. तर मग इथून वाकरूल असेल एक 10 किलोमीटर. वाकरूल पेणमधून आहे. वाकरूलला पहिला हॉल्ट घेऊ 10 किलोमीटरला, नंतर मग पुढे बघूया, कारण का पुढे नंतर मग आपल्याला पहिली खिंड चालू होईल चढण, गागोद्याची खिंड. जमलं जरासं. आणि पहिला हॉल्ट आपण वाकरूललाच घेऊ 10 किलोमीटरला, नंतर पण जास्त हॉल्ट घेऊन फायदा नाही. कारण पंढरपूरला जाऊन येऊन येता आलं पाहिजे रिटर्न, सायकल प्रवास पूर्ण. जय बाबूजी. मित्रांनो आता आपण पोहोचलो सापोलीजवळ, काहीच अंतरावरती आहे वाकरूळ. तर रामकृष्ण हरी. तर मित्रांनो आता पोहोचलो आपण सापोलीजवळ आणि बघू शकता सापोलीच्या इथे आता जरा पाऊस यायला देखील सुरुवात झालेली आहे, थेंब थेंब पडायला लागलाय, म्हणून आपला हा कॅमेरा जरा झाकला. आता वाकरूलच्या जवळपासच आलो आपण आणि पाऊस पडायला लागलाय थोडा थोडा. थेंब थेंब. आता मांगरूलला पोहोचलो आपण, मांगरूल जवळ पोहोचलोय. पाठीमागे जास्त लोड झालाय, जरा एकदा हवा चेक करायला लागेल. आपले बॅगेचं वजन खूप झालंय, खूप काय काय भरलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे. तर आता वाकरूल देखील पार केलं आपण आणि आता आपल्याला लागणार आहे पुढे गागोदे खिंड. ती एक जरा चढण असेल पण नॉर्मल आहे ती, जास्त चढण नसेल एवढी. मेन चढण आपल्याला जमवणार आहे ती लोणावळ्याचीच. खोपोली 20 किलोमीटर इथून 20 किलोमीटर जाऊ आणि मग एक जरा मोठा हॉल्ट घेऊ. तर मित्रांनो बघू शकता कशी आहे गागोद्याची खिंड. जरा दमलो, थोडीशी चढण आहे, थोडं दम लागलाय, आता लगेच उतरण लागेल. जस्ट थोडासा थोडासा चाललो का उतरण लागेल. आता नॉनस्टॉप आपण आरवच्या इथे पोहोचलेलो आहे. तर या साईडला महाराजांचं स्मारक आहे, तिथे पोहोचलो आहे. बघूया आता छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप सुंदर स्मारक आहे इथे. तर आता करूया आपला पुढचा प्रवास.
अरे रे मौसम केला रे आपला. आता हा आलेला आहे पाली फाटा. पाली फाट्यापर्यंत पोहोचलो आपण. या साईडला बघू शकता एक्सप्रेस हायवे आहे, धाकटी पंढरी हे वरती मंदिर आहे त्या साईडला. तिथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. साजगाव फायनली पोहोचलेलो आहे इथे आपल्या धाकट्या पंढरीजवळ. बघूया त्या समोर वरती दिसतं धाकटी पंढरी, म्हणजे विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे आणि इथे मोठी साजगावची जत्रा असते. तर तिथे आता थांबलोय. पहिला हा स्टॉप घेतला आपण. खरं तर खूप भारी, एकदम मस्त एकदम वाटला आणि प्रवास एकदम म्हणजे काही वाटला नाही मला, एकदम भारी झाला इथपर्यंत प्रवास. म्हणजे मला असं वाटलेलं का फुल थकवा वगैरे येईल, पण थकवा वगैरे पण असं काय आलेलं नाही आणि खूप मस्त वाटलं इथपर्यंतचा प्रवास खूप भारी झाला. तर फायनली म्हणजे 30 किलोमीटरचा प्रवास हा आपण इथे कंप्लीट केलेला आहे अशा तऱ्हेने. तर आता पुढे आपल्याला खोपोलीच्या वरती जाऊ आणि नंतर मग जेवू वगैरे. आता जेवलो तर मग परत ती चढण चढवणार नाही, त्याच्यामुळे आता जर इथं थांबू जरा 5-10 मिनटं बसू जरा, आपली स्टोरी वगैरे टाकू आणि नंतर मग पुढे निघूया आपल्या लोणावळ्याला. पण खोपोलीच्या इथे पोहोचलेलो आहे, खोपोलीच्या पुढे आलो जरा आणि आता चढण आपल्याला सुरुवात झालेली आहे. इथपासूनच पूर्ण घाट हवा चेक करून घेऊया जरा, हवा कमी वाटते या टायरमध्ये. आणि काय झालं समोर हा पूर्ण आपल्याला घाट चढायचा आहे संपूर्ण, फुल मजा येणार आहे. पहिले बरं हवा वगैरे चेक करून घेऊ आणि नंतर मग पुढे निघू, कारण का हवा कमी असल्यावरती अजूनच पळत नाही, त्याच्यामुळे बरं हवा पहिले बरं हवा वगैरे चेक करू आणि नंतर मग पुढे निघू. तर अर्धा घाट चढलो आणि फुल दमलो, त्यामुळे थांबलो. तर बघू आता, नाही तर जरा चालत जाऊ थोडं पुढे आणि नंतर मग परत सायकल बसूया, तर चालत जाऊया, कारण का खूप दमलो इथपर्यंत आलो तर अर्धाच घाट चढला अजून आणि पाऊस देखील आला आहे. फुल काम डेंजर झालेलं आहे पूर्ण, एवढा आता घाट चढलेला आहे, अजून खूप बाकी आहे. मला तिकडे गाड्या दिसतात अजून जाताना, तर तिकडे आपल्याला जायचं आहे अजून आणि आपला आपण आता इथेच आहे. आता इथून जरा चालत जाऊया परत. वैताग आला, इथंच वाट लागणार. एकदाच आपण लोणावळा क्रॉस केला का मग एकदम टेन्शन नाही, मस्त जाऊ. पण हा घाट मेन आहे, घाटावरती येण्यासाठी हा घाट आहे आणि तोच घाट आपल्याला खूप महागात पडतोय. महागात म्हणजे ठीक आहे, आता चालायचंच या गोष्टी. तर या चढ उतारातून पण आपण मस्तपैकी जाऊ, काय टेन्शन नाही. जरा पाणी पीत पीत जरा पाण्याची बॉटल घेऊया एक पुढे. तर रामकृष्ण हरी, भेटूया पुढे आता. मित्रांनो फायनली आता आपण आलेलो आहे शिंगरोबा मंदिराच्या इथे. आता जाऊया, दर्शन करू आणि नंतर मग पुढे निघूया. जय शिंगरोबा.
तर मित्रांनो आता आपण निघालोय, पण जरा चालत चालत जाऊया, कारण का फुल दमलोय आणि चढण खूप आहे, त्याच्यामुळे जरा जरा सायकल आपण चालतच घेऊया. आता सिंगरावा देवस्थान आपण क्रॉस करून पुढे चाललोय. आता हे 2 टर्न आहेत, 2-3 टर्न, हे जरा खूप डिफिकल्ट आहेत. ते झाले का नंतर मग आपल्याला ओके रस्ता भेटेल. आजचा आपला खूप किलोमीटरचा डिस्टन्स हा खूप कमी होणार आहे, कारण का आज आपल्याला त्या घाटामुळे जास्त डिस्टन्स कव्हर करता येणार नाही, पण उद्याचा डिस्टन्स आपल्याला जास्त कव्हर करायला लागणार. उद्या आपल्याला होऊन जाईल, कारण का उद्या आपण सकाळी लवकर उठू आणि लवकरच निघू. तर बघू शकता ही फुल चढण आहे, त्याच्यामुळे इथं काय चढणार नाही, इथं गाड्या जमतायत, तर आपण काय त्याच्यामुळे इथून जरा चालवत चालवत नेऊ आपण सायकल. फुल शिकतायत गाड्या पण. हा वॉटरफॉल आहे, खूप भारी वाहतोय. आणि आता आपण पोहोचलोय या टर्नवरती, खोपोली मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. आणि आता आपल्याला इकडून जायचं आहे जुन्या रोडनी, आपल्याला अजून तिथे वरती पोचायचं आहे. तर निघूया आता पुढे. फुल वाट लागली आणि वाजलेत 5. इथे 2 तास खाल्ले जवळपास आपण या घाट्याने. आपले वरती एकदाशी पोचलो. आता आपण त्या ब्रिजच्या इथून आलो, ब्रिजच्या इथून जवळपास आपण चालतच आलो वरती. आणि आता जरासं सायकल इथं चालवली, बाकी पूर्ण वाट लागली, कारण का जाम म्हणजे जाम दम लागतोय घाटात चढण चढताना. तर आता आपण पोचलेलो आहे. आता बघू येत आहे इथून पास झालो त्यानंतर आपल्याला तो ब्रिज लागेल. तर आता थोडंसंच बाकी आहे, थोडंसं जाऊया आणि नंतर मग आपण हे करूया, पोचू तिथे जागेवरती आपल्या, आणि मग तिथं जेवूया वगैरे आणि नंतर मग पुढे निघूया, कारण का आता खूप वाजलेले आहेत, 5:30 वाजले, मग अशी 5 वाजलेले, 5:30 वाजले, इथपर्यंत यायला आपल्याला 5:30 वाजले. तर आता लवकरात लवकर जाऊया वरती आणि मग जेवूया, पेटपूजा करूया, कारण भूक लागली सॉलिड. या साईडला आपल्याला दुपके नॉईस दिसतोय आणि हा एक्सप्रेस हायवे खालचा. फायनली आता आपण लोणावळ्याच्या त्या स्पॉटला पोहोचलो जिथे आपण थांबतो सगळे मके वगैरे खाण्यासाठी वगैरे. फायनली पोहोचलो इथपर्यंत. खूप स्ट्रगल आहे भाई, डेंजर. घाटात सायकल चालवायची म्हणजे डेंजर काम आहे, कारण फार वाट लागून जाते. आता इथे आपण जेवूया आणि मग पुढे जाऊया. आता मस्त इथे आलो आणि जरा आपण घरूनच पनीरची भाजी चपाती वगैरे आणलेली, पण पाऊस आला इथून उठायला लागला आता पटकन आता. तर मित्रांनो आता मस्त की आपण पेट पूजा करूया, जरा चपाती वगैरे खाऊन घेऊया. पनीरची भाजी आणि चपाती आपण घरूनच घेऊन आलेलो, तर मस्तपैकी पेट पूजा करू. तिथे बसलेलो बाहेर आधी, पण पाऊस आला त्याच्यामुळे जरा इथे बसूया. मावशीने आपल्याला बसायला देखील जागा दिली.
मस्त पेटपूजा करू आणि मग निघू. आपल्याला आज जास्त लांब जाता येणार नाही, एकविरे जवळपास, एकविरा जवळ जाऊ आपण, त्याच्या पुढे जाता येणार नाही कारण मग काळोख पडेल. अजून आपल्याला एक चढण चढायची बाकी आहे. तर बघूया आता कसं काय होतं पुढे. तर मित्रांनो पेटपूजा वगैरे झाली मस्तपैकी, आता निघूया आपल्या प्रवासाला पुढच्या. तर बघू शकताय पूर्ण पाठीमागे धुका धुका आलेला आहे. आणि आता ही एक चढण आहे, ही एक मोठी चढण आहे, जरा तीच डिफिकल्ट जाईल. नंतर मग मस्त एकदम उतरण लागेल, काय टेन्शन नाही. तर चला जाऊया वरती. या साईडला बोगदा दिसतो आपल्याला एक्सप्रेस हायवेचा. तर चला जाऊया आता पटापट पटापट वरती. पायांची फार वाट लागलेली, फुल पाय भरलेले एकदम. आता खूप बरं वाटतंय. तर ही एक पहिली उतरण लागेल तेव्हा तर अजून बरं वाटेल. किती टायमाने उतरण लागली. हो, इथपर्यंतचा प्रवास मस्त झाला. जरा फार घाटातच, बाकी तर ठीक आहे, पण घाटामध्ये फार भरलेली वाट लागलेली फार. मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे लोणावळ्याच्या सर्कल जवळल्या तिथे आहे. आणि ही पण खूप अशी चढून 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 आपण आता आलो. जरा पाऊस खूप जोरात आला त्याच्यामुळे जरा थांबलो. होय दादा जरा जरा थांबूया. तर इथे थांबलो आणि जरा एनर्जी घेतली आणि मग निघू आता पुढे. बघूया आता आपल्याला ते आता बहुतेक मला वाटतं लोणावळ्याच्या जवळपासच करावं लागेल, कारण का एकविरेला जाताना पण खूप टाईम होईल. आता वाजलेत 8, त्याच्यामुळे आता बघूया कसं काय काय आणि कुठेतरी हॉल्ट करूया. लोणावळा क्रॉस केला आहे आणि लोणावळा क्रॉस करून टोलनाक्याच्या पुढे जायचं आहे. टोलनाक्याच्या पुढे आपल्याला एक मंदिर आहे, तिथे आपण आज हॉल्ट करू. परत आपण एकविरेच्या जवळ पोहोचलेलो आहे. अस्वाद घाटाच्या इथे आहे आणि इथे तुकारामाचा वड म्हणून एक आहे फेमस जागा, तर तिथे जायचं आहे आपण. आजची वस्ती आपण तिथे करू आणि सकाळी लवकर निघून परत आपण पुढच्या प्रवासाला निघू. आज आपला इथपर्यंतच झाला. आज खरं तर खूप कमी किलोमीटर आज आपण पार केले. तर जाऊ द्या आता, पहिले आपण आजचा रेस्ट करू आणि नंतर मग उद्या नव्याने सुरुवात करू परत. आता खूप टाईम झालेला आहे आणि रात्र देखील झालेली आहे, दिसत नाही रस्त्याला आणि उगाच रिस्क नको म्हणून आता आपण थांबूया. आणि खूप चांगली जागा आहे, दोघां तिघांकडून आम्ही ऐकलं, खूप मस्त जागा आहे. पहिले मी डॉमेटरी वगैरे बघत होतो, पण डॉमेटरी वगैरे इथे कुठेच नाही आहे. त्याच्यामुळे मग तो एक जागा खूप चांगली आहे बोलतात, मग तिथे जाऊया, बघूया आता तिथे गेल्यानंतर समजेल आपल्याला. तर मित्रांनो आता फायनली पोहोचलेलो आहे. इथे तुकारामाचा वड म्हणून एक आहे, ही जागा आहे आणि खूप मस्त जागा आहे. खूप असा मंडप आहे, इकडे हॉल आहे. तर आजची मस्त ही आपण इथेच करू आणि खूप मस्त जागा आहे, फॅन वगैरे पण आहे आणि हवा पण भारी सुटलेली आहे आणि हॉल पण मस्त आहे. पूर्ण आपली सायकल पण इथपर्यंत येते. तर आजची स्टे आपण इथे करू आणि उद्या सकाळी आपण आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. तर आता इथपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खरं तर आपल्याला आज येताना घाटात खूप उशीर गेला, नाहीतर आपण खूप पुढे गेलो असतो, पण घाटामध्ये फार वाट लागलेली आणि आपली एवढी प्रॅक्टिस देखील नाही तर आपण एवढा सफर करू शकू. तरी पण आपण खूप प्रवास केला. आता इथून इथपर्यंत आलो. एकविरा जस्ट 2 किलोमीटर पुढे एकविरेचं टर्न आहे, इथून 2-3 किलोमीटर पुढे. तर उद्या सकाळी जाताना बघूया, जर जाता आलं तर वरती वरती नाही पण पायथ्याशी पाय पडून येऊया, नाही तर मग आपण सरळ निघूया. तर आता आजचं स्टे इथेच करूया मस्त की. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असंच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाबांनी आपल्याला मस्त की जेवायला वगैरे दिले, खूप खूप धन्यवाद बाबा.
आदेश आदेश.
बाबा आपलं नाव काय?
बापू काटे.
बापू काटे यांनी मस्त की आपल्याला जेवण वगैरे दिलं, बघू शकता.
महाराज, बापू महाराज.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि इथे राहण्याची सोय देखील खूप मस्त आहे, एकदम खूप भारी वाटलं. धन्यवाद बाबा.